नमस्कार, मी pune महानगरपालिकेच्या स्थायी समितीचा माजी अध्यक्ष baburaochandere बोलतो. पंधरा जानेवारी रोजी होत असलेल्या pune महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी बाणेर, बालेवाडी, सूस, म्हाळुंगे, पाषाण प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आयोजित केला होता. आणि हे सकाळी आमचं नऊ वाजता ठरलं की एकत्रितरित्या आपल्याला कार्यकर्त्यांचा मेळावा घेणं गरजेचं राहील. सकाळी नऊ वाजल्यापासून आमचे कार्यकर्ते फक्त मेसेज दिला आणि मेसेजवरून एवढ्या मोठ्या प्रमाणावर या परिसरातले कार्यकर्ते उत्साहाने हजर राहिले आणि त्यांनी एक निर्धार व्यक्त केलेला आहे की pune महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता येण्यासाठी चारीच्या चारही उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आमच्या अ गटातून गायत्री मेढे उर्फ कोकाटे ह्या उमेदवार आहेत. ब गटातून मी स्वतः baburaochandere आहे. क गटातून आमच्या पार्वती अजय निमन ह्या सर्वसाधारण महिला गटातून निवडणुकीसाठी सामोरं जातात आणि ड गटामध्ये या परिसराचे माजी नगरसेवक, माझे सहकारी सन्मान्य अमोल भैया बालवडकर यांना पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. आमचा विश्वास आहे की ही निवडणूक आम्ही कार्यकर्त्यांच्या जीवावर लढवित आहे आणि आमची निवडणूक कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेतल्यामुळं आम्हाला असं वाटत नाही की कार्यकर्ते आमचे पुढे कमी पडतील. त्याच अनुषंगानं आजची ही मीटिंग आम्ही आयोजित केलेली होती.
चांदेरे आणि बालवडकर एकत्र आले तर विजय निश्चित समजायचा.
विषय असा आहे की आम्ही दोघं जण जे एकत्र आलेलो आहे हे आमच्या ह्या परिसरातील गावांचा नियोजनबद्ध विकास व्हावा, कारण आम्ही दोघंही असे कार्यकर्ते आहोत की आम्हाला फक्त कामं लागतात, नागरिकांची कामं झाली पाहिजे आणि जी कामं मी पंधरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये केलेली आहे तीच कामं पुढे नियोजनबद्ध करण्याचा मानस आमच्या चारही उमेदवाराचा असणार आहे. आमच्या जरी ह्या दोन्ही भगिनी नवीन असल्या तरी त्या उच्च शिक्षित असल्यामुळं ते निश्चितपणे आम्हाला सहकार्य करतील आणि त्यांचं सुद्धा समाजामध्ये चांगलं काम राहील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला.
मी आमच्या चारही उमेदवाराच्या वतीनं नव वर्षाच्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि नागरिक नागरिकाकडून अशी अपेक्षा व्यक्त करतो की निश्चितपणे आमच्या चारही उमेदवारांना विजयी करतील.